टी मधन आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागच्या तेरा माझ्या माझ्यापूर्वी आमदार कैलास पाटलांनी जसं त्यांच्या बोलण्यात नमूद केलं या आरक्षणाच्या मागणीसाठी एक प्रामाणिक नेतृत्वाची आवश्यकता असते आणि ते नेतृत्व आदरणीय दीपक भाऊ बोराण्याच्या रूपाने त्या ठिकाणी आरक्षणला मिळालंय आणि तेरा दिवसापासून ते अतिशय मुद्द्याच आणि समाजाच्या हिताची जी मागणी त्यांनी लावून धरली आहे ती अगदी योग्य आहे मला दीपक भाऊ आपल्याला सांगायचंय सा की दोन हजार ला मी देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत धाराशिव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाऊल ठेवल्याच्या नंतर एसटी मधली जी सूची असते त्याच्यात जातीचा समावेश नामासहित आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो ती बघितली आणि आपल्यातल्याच काही समाज मानवाणी मला त्यावेळेस सांगितलं की आमचं जातीचा उल्लेख त्या सूचीमध्ये आहे पण फक्त एक शब्द ड च महाराष्ट्रात र झालं म्हणजे धनगड धन धनगर झालं या केवळ एका स्तभूमीखाली आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं गेलं दीपक भाऊ मला आपल्याला सांगायचंय की हे लक्षात आल्याच्या नंतर मी स्वतः देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत ही मागणी लावून धरली की धनगडचं बोलत असताना ड च ठिकाणी मराठीत होत आहे किंवा आता माझं निंबाळ कर आहे निंबाळ ल आपण इथं वापरतो पण हिंदी मध्ये ल वापर म्हणजे अनेक असे शब्द आहेत की जिथं हिंदीमध्ये त्या ठिकाणी त्या शब्दाला वेगळा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो बरं मी त्यावेळेस केंद्र सरकारलाही म्हटलं ठीक आहे तुमचं म्हणणं असेल की धनगणत वेगळं आणि धनगर वेगळा असेल तर मग नेमकं धनगड कुठे तिथे आम्हाला दाखवा महाराष्ट्रात ते असं तर होऊ शकत नाही की कुठले एकही माणूस त्या ठिकाणी समाधान मानवतो त्या राज्यात नाही अशी काही परिस्थिती असू शकत नाही आणि याच अनुषंगानं एक वेळेस नव्हे तर तब्बल तीन वेळेस मी आरक्षणाचा हा मुद्दा देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत त्या ठिकाणी लावून धरला आज आमदार कैलास पटनानी सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये या विषयाचा नामोल्लेख त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातनं त्यांनी केला आणि आज तेरा दिवसाच्या नंतर तुमचं आम्हाला उपोषण दिसत होतं आम्ही रोज बघत होतो तुमचं झालेलं मुख्यमंत्र्यांबरोबर संभाषण सुद्धा आम्ही बघत होतो पण आमची अपरिहारता अशी होती की हजारो लोक पुराच्या पाण्यात अडकल्यामुळे शेवटी त्यांचा जीव वाचवणं आणि त्यांना त्या पुराच्या संकटात बाहेर काढणं मला वाटतं ह्याला प्राथमिकता देणं आम्हाला त्या ठिकाणी माणूस तिच्या धर्मानं हे गरजेचं होतं आणि म्हणून ज्यावेळेस ती सगळी लोक सुखरप आली आणि पुराचं पाणी आज ज्यावेळेस ओसरलं अगदी काल रात्री सुद्धा सीना नदीत जवळपास एक ते सव्वा लाख क्युसेकच्या इतक्या वेगानं त्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग चालू होता त्यामुळं पहाटेपर्यंत जी परिस्थिती आहे ती गंभीर होती पण ज्यावेळेस पुराचं पाणी त्या ठिकाणी ओसरलं आणि ते नंतर माझं आणि कल जर तो सकाळीच झाला आणि ठरलं होत की बाबा आपल्याला आज त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जाणलेला जायचंय आणि जो विषय तुम्ही आणि मी समागरातला उधारलाय समागरात ज्या विषयाबद्दल बोललोय मांडलाय त्याच विषयाच्या अनुषंगाने जे आंदोलन या ठिकाणी दीपक भाऊ करतायत त्या आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा दर्शवून या ठिकाणी आपल्याला जायचंय आणि आज त्याच्या पद्धतीनं ठरल्या पद्धतीनं आम्ही आज सगळे जर इथं आलोय आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे की इतके वर्ष धडगड समाजाला फक्त र झालं म्हणून एसटीच्या आरक्षणातलं जे बाजूला ठेवलं गेलंय मला वाटतं हा इतक्या वर्षाचा अन्याय तर आहेच आहे पण अजून किती वर्ष अन्याय करायचे अजून किती वर्ष वाट बघायची तर तातडीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा आणि जे पहिल्या जाता म्हणले ते अगदी बरोबर आहेत कुठल्याही समाजाला कुठल्याही मुद्द्यासाठी एखाद प्रामाणिक नेतृत्व मिळणं मला वाटतं या दुरापासून झालेली गोष्ट आहे आज तुमच्या रूपाने दीपक भाऊ त्या ठिकाणी नेतृत्व मिळालंय आपण अगदी आपल्या मागण्या अतिशय व्यवस्थित आणि मोजक्या स्वरूपाच्या आणि ज्या की सहज करता येणं शक्य आहेत अशाच पद्धतीने त्या ठिकाणी लावून धरलंय निश्चितपणे आपल्याला या आंदोलनामध्ये यश यावं असा आई तुळजाभावनेच्या चरणी सुद्धा मी नम्र प्रार्थना करतो आणि सरकारला सुद्धा सद्बुद्धी द्यावी की कित्येक वर्ष जे आपण खेळवत ठेवलंय नुसतं तर ते खेळवत न बसता आज त्या ठिकाणी तातडीनं निर्णय घेऊन कारण आज तेरा दिवस उपोषण करणं म्हणजे काय तुमचं माप नाही इतके दिवस बिगर आणना मारण्याचं त्या ठिकाणी राहणं इतकं सोपं नाही त्यामुळं सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की आपण तातडीनं ज्या मागण्या आहेत ज्या न्याय मागण्या आहेत या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने त्या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि आदरणीय भाऊ आम्ही सगळेजण अगदी आपल्या या न्याय मागणीसाठी अगदी आपल्या समाज मागवाप्रमाणे आम्ही सुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत राहू हे वचन सुद्धा आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या आंदोलनाला लवकरात लवकर यश यावं हीच अपेक्षा धन्यवाद धन्यवाद खासदार साहेब आज ते सत्ता लोक आहे आजी उद्या सांगितलं म्हणजे पुन्हा